येवला शहरासह परिसरात नायलॉन मांजाचा पतंग उडवण्याकरता वापर होत असून याच नायलॉन मांजावर बंदी आणून कोणीही नायलॉन मांजा वापरू नये याकरता येवला शहरातून महसूल, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासनसह शालेय विद्यार्थ्यांच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून नायलॉन मांजा वापरू नये याकरता जनजागृती रॅली काढत नायलॉन मांजा वापरणार नाही याबाबत विद्यार्थ्यांनी शपथ देखील घेतली आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आज नगर परिषद येवला तसेच महसूल प्रशासन येवला आणि पोलीस प्रशासन यांच्या मार्फतीने नायलॉन मांजाच्या वापराच्या विरोधात जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. या जनजागृती रॅलीमध्ये सर्व जे सहभागी विद्यार्थी आहेत त्यांना नायलॉन मांजाचा वापर करणार नाही याबाबत शपथ देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पारंपरिक मांजाचा वापर करावा यासाठी आम्ही रॅली काढत आहोत.
आज येवला शहरामध्ये नगरपालिका येवला, पोलीस स्टेशन येवला शहर, तहसील कार्यालय येवला तसेच स्वामी मुक्तानंद विद्यालय, जनता विद्यालय या विद्यालयाच्या वतीने नायलॉन मांजा विरुद्ध जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली आहे. या जनजागृती रॅलीमधून येवलावासियांनी पतंगोत्सव साजरा करताना नायलॉन मांजा वापरू नये या संदर्भात जनजागृती करण्यात येणार आहे. त्याचबरोबर रॅलीमध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांना नायलॉन मांजा वापरू नये यासंबंधीची शपथसुद्धा देण्यात येणार आहे.